Purogami T V News, महाराष्ट्राचं आपल्या हक्काचं मराठी चॅनल.
बी जे पीचं दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसचं जे शासन राहिलं आहे त्याच्यातलं फक्त दोन वर्ष महाविकास आघाडी होती, बाकी आठ वर्ष या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं आणि या भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातली जनता पूर्ण त्रासलेली आहे. शेतकरी असेल, युवक असेल, महिला असेल, महागाई असेल, हे सर्व विषय.
या मयुराताई काळेची सीट आली नंतर त्या कोणत्या गती देतील आपल्यामार्फत?
नाही, आता मतदारसंघातले अनेक विषय आहेत, राज्य सरकारचे विषय आहेत आणि पुढच्या काळामध्ये जे जे मतदारसंघाचे प्रलंबित प्रश्न आहे, सिंचनाचे असो, रस्त्याचे असो, पाणी पुरवठ्याचे असो, आरोग्याचे असो, हे सर्व प्रश्न मार्गी लावण्याकरता निश्चित पाठपुरावा करण्यात येईल.
आता तालुका अध्यक्षाकडनं दोन शब्द बोलून घेतले आले, त्यांनी सांगितलं आर्थिक प्रगतीसाठी आमच्या या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये काही उपाययोजना आपल्या?
कारंजाला पाचशे एकरची एम I D C आपण केलेली आहे आणि या पाचशे एकरच्या एम I D सीमध्ये कशा पद्धतीनं आपल्याला उद्योग आणता येईल त्याचं नियोजन आमचं चालू आहे, प्रयत्न चालू आहे. परंतु शेवटी उद्योग महाराष्ट्रामध्ये आणायचे असेल, उद्योग मतदारसंघामध्ये आणायचे असेल तर उद्योजकसुद्धा तयार पाहिजे आणि त्या दृष्टीनं आम्ही निश्चितच त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे आणि मतदारसंघामध्ये औद्योगिकरण वाढलं पाहिजे आणि त्या औद्योगिकरणाच्या माध्यमातून मुलांना काम भेटलं पाहिजे हाताला. ते आमचं नियोजन होतं.
आर्वी विधानसभा आर्वी विधानसभामधनं मयुराताई काळे पण उभे आहेत, त्यांचे पण आपण दोन विचार ऐकूया. कोणत्या मुद्द्याला प्रामुख्याने तुम्ही पुढे आणत?
मुद्दे तर बरेच आहेत, पण महिलांना सक्षम करणं, महिला सक्षमीकरण, बेरोजगारांना बेरो बेरोजगारांना उद्योग देणं, शेतकऱ्यांचा खूप गंभीर विषय आहे आमच्या मतदारसंघामध्ये, जंगली जनावरांचा विषय आहे आणि त्यांच्या पिकांना हमी भाव मिळत नाही आहे, हे सगळे विषय आहेत. अनेक बरेचसे विषय आहेत, त्या सगळ्यांना प्राधान्य देईल, प्रलंबित विषयांना पण प्राधान्य देईल.
आर्वी विधानसभा क्षेत्रासोबत वर्धा जिल्हा विकास पण तुमच्या दोघांच्या हातात आहे, त्यावेळेला आपण आर्वी विधानसभा ऐवजी दादांच्या क्षेत्रात सुद्धा सहभागी राहणार का वर्धा जिल्ह्यात?
अमरबाबू आता खासदार आहेत वर्धा जिल्ह्याचे, तर नक्कीच आम आमच्या जिल्ह्याचा आणि आर्वी विधानसभा क्षेत्राचा विकास खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि अमरबाबू आमच्या पाठीशी उभे आहेत म्हणून मला खात्री आहे, म्हणून म्हणून डबल इंजिन आता काम करेल.
आर्वी आर्वी विधानसभा क्षेत्रात पुरोगामी न्यूज चॅनल, कॅमेरामन विनेश सोबत मी डॉक्टर राहुल.